चंदगडमध्ये पेन्शन थांबवल्यानं दिव्यांग, विधवा, निराधारांची उपासमार. चार पाच महिन्यांपासून पेन्शन न मिळाल्यानं तगमग. आम्ही जगायचं कसं? लाभार्थ्यांचा शासनाला सवाल.
चंदगड तालुक्यातील दिव्यांग, विधवा, परित्यक्ता आणि निराधार लाभार्थ्यांना गेल्या चार पाच महिन्यांपासून शासनाची मासिक पेन्शन मिळालेली नाही. यामुळे शेकडो लाभार्थ्यांची उपासमार सुरू झाली असून आम्ही जगायचं कसं असा आर्त सवाल त्यांनी महाराष्ट्र शासनाला केलाय. जनआधार दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या, निराधार संघटना चंदगडचे अध्यक्ष ज्योतिबा गोरल यांनी या संदर्भात पत्रकारांशी बोलताना सांगितलं की शासनानं पेन्शनची थकीत रक्कम या महिन्याअखेरपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी आणि दर महिन्याच्या दहा तारखेला नियमितपणे पेन्शन मिळावी, अन्यथा आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी तरी देण्यात यावी अशी कठोर मागणी त्यांनी केली. पोट भरण्यासाठी कुणी दारू विकायला लागलं तर त्यावर कायद्यानुसार कारवाई न करता गृहमंत्र्यांनी पोलिसांना सहकार्याचे आदेश द्यावेत अशी संतप्त भावना त्यांनी व्यक्त केली. जेव्हा जगण्यासाठी मूलभूत गरजाच पूर्ण होत नाहीत तेव्हा कायद्याचं पालन करावं की उपजीविकेचा पर्याय शोधावा असा टोकाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पेन्शनसाठी शासकीय यंत्रणा वेळोवेळी मोठ्या घोषणा करत असली तरी प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खिशात काहीच न पोहोचल्यानं संतप्त भावना उफाळून आली आहे. शासनानं याची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा आंदोलनाच्या इशाऱ्यासह गावोगावी रोष निर्माण होण्याची शक्यता आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.